आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. घरगुती गॅस सिलेंडरसाठी आजपासून मोजावे लागणार जादा पन्नास रुपये. चैत्री वारीच्या सोहळ्यासाठी दक्षिण स्पर्धेत टाइम्स इलेव्हन आणि नॅशनल अकॅडमी संघाला विजेतेपद. आता घडामोडी विस्तारानं. केंद्र सरकारनं घरगुती वापराच्या एलपीजी सिलेंडरची किंमत पन्नास रुपयांनी वाढवली आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आजपासून हे सिलेंडर पाचशे पन्नास रुपयांना तर इतरांना आठशे त्रेपन्न रुपयांना मिळेल, असं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी काल दिल्लीत वार्ताहरांना सांगितलं. पेट्रोल आणि डिझेलवरचं उत्पादन शुल्क लिटरमागे दोन रुपयांनी वाढविण्याचा निर्णयही केंद्र सरकारनं घेतला आहे, पण त्याची झळ सर्वसामान्य नागरिकांना जाणवणार नाही. पेट्रोल आणि डिझेल आहे त्या दरात मिळणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील गॅस ग्राहकांनाही सिलिंडर दरवाढीचा फटका बसणार असून सिलिंडरसाठी आजपासून जादा पन्नास रुपये मोजावे लागणार आहेत. दक्षिण काशी पंढरपुरात आज चैत्रीवारीचा सोहळा पार पडत आहे. या निमित्तानं महाराष्ट्रासह परराज्यातून साधारण दोन लाख भाविक दाखल झाले आहेत. श्री विठ्ठलाच्या दर्शनाची रांग काल दोन नंबरच्या पत्रा शेडपर्यंत गेली होती. श्रींच्या दर्शनासाठी साधारण पाच तास लागत होते. श्री विठ्ठल मंदिर परिसर, प्रदक्षिणा रोड, चंद्रभागा नदीचं वाळवंट भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलं आहे. दरम्यान उन्हाचा तडाखा आणि परीक्षांचा काळ आदी कारणांमुळे तुलनेत यंदा चैत्रवारीस गर्दी कमी असल्याचं काल दशमी दिवशी दिसून आलं. पालखी मार्गावरील रस्त्यांच्या दुरावस्थेवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून संबंधित रस्त्यांच्या कामांना मंजुरी घेण्याबरोबरच निधी उपलब्ध करून घेण्यासाठी शासन स्तरावर कृतिशील प्रयत्न केले जातील, असं राज्याचे ग्रामविकास तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं. दक्षिण काशी पंढरपूरच्या आषाढी वारी पूर्वतयारीची आढावा बैठक काल पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालयात पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. पालखी मार्गावरील रस्ते दुरुस्ती, पालखी तळ दुरुस्ती यासह आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आवश्यक कामांचे प्रस्ताव येत्या दोन दिवसात पाठवण्याचे आदेश देखील त्यांनी यावेळी दिले. या आढावा बैठकीला प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातून आंब्यांची निर्यात सुरू झाली आहे. पंढरपूर तालुक्यातील चार शेतकऱ्यांचा सोळा हजार पाचशे नव्याण्णव किलो आंबा एका कंटेनरमधून संयुक्त अरब अमिराताला रवाना झाला. आंबे निर्यातीसाठी सोलापूर जिल्ह्यातील एक हजार बहात्तर शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. कृषी विभागानं आंबे निर्यात नोंदणीसाठी खास मोहीम राबवली होती. गतवर्षीच्या तुलनेत यंदा मोठ्या प्रमाणात म्हणजे सहा पटीनं नोंदणी झाली आहे.
जिल्ह्यात पंढरपूर, सांगोला, बार्शी आणि अक्कलकोट या तालुक्यात आंब्याचं क्षेत्र वाढलं आहे. जिल्ह्यात चार हजार चारशे बावीस हेक्टर क्षेत्रावर सध्या सध्या आंबा लागवड आहे. केळी आणि द्राक्षाबरोबरच सोलापूर जिल्ह्यातून आता आंब्यांचीही निर्यात होऊ लागली आहे. त्यामुळं परकीय चलन जिल्ह्यात येत आहे. या जिल्ह्याची आर्थिक ग्रोथ त्यातून वाढण्यास मदत होणार आहे. सोलापुरातील होटगी रस्त्यावरच्या जिल्हा उद्योग केंद्राच्या जागेवर तीन मजली उद्योग भवन उभारलं जाणार आहे. उद्योगाशी संबंधित सर्व खात्यांची कार्यालयं या ठिकाणी असणार आहेत. उद्योगासंबंधीच्या सर्व सुविधा या ठिकाणी एक खिडकी योजनेतून उद्योजकांना मिळणार आहेत. उद्योग भवनाच्या उभारणीसाठी सोळा कोटी ब्याऐंशी लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भातील आदेश काल काढण्यात आले. यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक उष्ण दिवस कालचा ठरला. सर्वाधिक बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद काल सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात झाली. दोन दिवसात दोन पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची वाढ सोलापूर जिल्हावासियांनी अनुभवली. आर्द्रता कमी झाल्यानं तापमानात वाढ झाली आहे. उन्हाच्या तडाख्यानं जनजीवन विस्कळीत होत आहे. दरम्यान पुढील चार दिवस उन्हाची तीव्रता कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आदिला आणि धुबधुबी या नद्यांच्या पुनरुज्जीवनातून सोलापूर जिल्ह्यातील भूजल पातळी वाढू शकते, शिवाय शेतीला सुयोग्य लाभ मिळू शकतो, असं ज्येष्ठ भूगर्भशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल नारायण पेटकर यांनी सांगितलं. आदिला आणि धुबधुबी नद्यांच्या पुनरुज्जीवनामुळे सोलापूर जिल्ह्यासाठी दिशा मिळेल, त्याशिवाय जिल्ह्याला दिशा देणारी जलजागरणाची सजग चळवळ सोलापूर जिल्ह्यात सुरू होऊ शकते, असंही प्रतिपादन त्यांनी केलं. सोलापुरातील एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर नारायण पेटकर यांनी सोलापूर जिल्ह्याच्या जलजागरणाची दिशा सांगितली. श्रोतेहो, सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. सोलापुरात उभारण्यात येणाऱ्या दोन उड्डाणपुलांच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेकडून उड्डाणपूल मार्गांचं भूसंपादन पूर्ण झाल्याशिवाय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणानं निविदा प्रक्रिया राबवू नये, अशा सक्त सूचना केंद्र सरकारनं दिल्या आहेत. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील अनधिकृत वाढीव बांधकामं, अनधिकृत नळजोडणी आणि बेकायदा बांधकामांची शोध मोहीम सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आजपासून सुरू होत आहे. सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत देण्यात आलेल्या बांधकाम परवानगीच्या आधारे बेकायदा सर्व बाबींची चौकशी केली जाणार आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव मिरवणुकीसाठी एक बेस एक टॉप डीजेलाच परवानगी असेल. रमाबाई आंबेडकर जयंती उत्सव मंडळाने मिरवणुकीचा सोलापुरात एक आदर्श निर्माण केला, तोच आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाने यंदाच्या मिरवणुकीसाठी पुढे न्यावा, असं पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी काल सांगितलं. सोलापूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या रेल्वे स्कॉट क्रिकेट स्पर्धेत टाइम्स इलेव्हन ब आणि नॅशनल क्रिकेट अकॅडमी या दोन संघांनी विजय मिळवला. शंकरनगर अकलूज इथल्या शिवरत्न स्कूलचा विद्यार्थी आणि शिवरत्न बास्केटबॉल अकॅडमीचा खेळाडू विराज विकास गोडसे याची भारतीय बास्केटबॉल संघटनेच्या वतीनं आयोजित पुद्देचेरी इथं होणाऱ्या चाळीसाव्या सोळा वर्षाखालील राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघातून निवड झाली आहे. भारतीय फुटबॉल टेनिस महासंघाच्या महासचिवपदी सोलापूरच्या भीमराव बाळगे यांची निवड झाली आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. सोलापूर पंढरपूरसह अन्य शहरांच्या पाणीपुरवठ्यासाठी आजपासून उजनीतून सुटणार पाणी. आषाढीवारी पालखी सोहळ्यासाठी यंदा माऊलींचं एकोणीस जूनला पंढरपूरकडे होणार प्रस्थान. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील विस्कळीत पाणीपुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना काल आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिका पाणीपुरवठा विभागाकडील कर्मचाऱ्यांना दिल्या. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत दिलीप माने यांच्या विरोधात सर्वपक्षीय महाआघाडी रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू. सोलापुरातील होटगी रस्त्यावरच्या विमा रुग्णालयात आता कामगारांबरोबरच इतर रुग्णांना देखील महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून वैद्यकीय उपचार करून घेता येणार. आता तापमान. कालचं सोलापूरचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल बेचाळ बेचाळीस, किमान चोवीस पूर्णांक पाच दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. घरगुती गॅस सिलिंडरसाठी आजपासून मोजावे लागणार जादा पन्नास रुपये. चैत्रीवारीच्या सोहळ्यासाठी दक्षिण काशी पंढरपुरात दोन लाख भाविक दाखल. सोलापूर जिल्ह्यातून आंब्यांची निर्यात सुरू. आणि सोलापुरात सुरू असलेल्या रेल्वे स्कॉट क्रिकेट स्पर्धेत टाइम्स इलेव्हन आणि नॅशनल अकॅडमी संघाला विजेतेपद. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. केंद्र.